असं आहे, महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, बंगालमध्ये, राजस्थानमध्ये, पंजाबमध्ये मोदी विरोधात मतदान, परिवर्तनची क्रिया सुरू झाली. त्याच्यामध्ये या पाच सहा राज्यांनी फार मोठी कामगिरी केली. फक्त आम्हाला दुःख आहे कर्नाटकने, बिहार तिथल्या अपेक्षेप्रमाणे जर आला असतं, आज इंडिया आघाडी 80 ते 90 जागापर्यंत गेली असती, 200 ते 80 ते 90पर्यंत. तरी माझा अंदाज आहे 250च्या आसपास इंडिया आघाडी असेल. आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात गेलेलं आहे. आता ते दोघं काय करतात याच्यावरनं संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे. स्वतः मोदी याचना करू लागलेले आहेत, इंडिया आघाडीचे लोकसुद्धा याचना करू लागलेले आहेत. एक या देशातली तानाशाही संपावी म्हणून जनतेनं जे भूमिका बजावली आणि सगळ्यात मोठी भूमिका या देशातल्या शेतकऱ्यांनी, कामगारांनी, दलितांनी आणि मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे की पंतप्रधानांना काही फेऱ्यामध्ये मागं जावं लागलं. म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे. अपेक्षा आहे हे दोन नेते काय निर्णय घेतात, नाहीतर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे. आता एकतर्फी मोदीला नाही आहे. मोदीच्या जागा मी आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सांगतो, 230 ते 35च्या दरम्यान असतील.
ह्या परिस्थितीवर तर सगळ्या गोष्टी होत राहतील, पण मास्तर, सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे कसं बघताय? आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत.
ते लीडवर नाही, त्या निवडून आलेले आहेत 1.75 लाख मतांनी.
क्या बात आहे.
आणि आज तुम्हाला मी सांगतो, प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण आहे, सोलापूरचा जो विकास थांबलेला, दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले, महापालिका निष्क्रिय ठरली, भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला. लोकाला प्यायला पाणी देत नाही, विकासाच्या काय गप्पा मारतात?
नाही, पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं राजकारण केलं असंही बोललं जात आहे.
मोठ्या प्रमाणात केलं, म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्या फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी.